नमस्कार, मी अर्चना. आपण पाहतात ABN express news. Maharashtra राज्य कुस्तीगीर संघाचे दुसरे राज्य पंचशिबिर यशस्वी संपन्न. पैलवान संदेश भोंडवे, कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, ABN express news, Solapur जिल्हा प्रतिनिधी दिलीप दंगानी यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने व पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने 14 एप्रिल रोजी पिंपरी चिंचवड येथे दुसरे राज्य पंचशिबिर यशस्वी संपन्न झाले. या शिबिरास एकूण 90 पंचांनी सहभाग नोंदविला. या शिबिरास महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस पैलवान योगेश दोडके, महाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब लोखंडे, पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष श्री हनुमंतभाऊ गावडे, उपाध्यक्ष श्री विलास कथुरे, पैलवान मेघराज कटके, पैलवान विजय गावडे, पैलवान दिलीप बालवडकर, पैलवान संतोष माचुत्रे तसेच पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघाचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. दिनेश गुंडसर यांनी या शिबिरातील पंचांना मार्गदर्शन केले. तसेच पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष श्री हनुमंतभाऊ गावडे, पैलवान विजय गावडे, पैलवान संतोष माचुत्रे यांनी शिबिराचे आयोजन केले. आयोजकांनी शिबिरासाठी वातानुकूलित हॉल तसेच उत्कृष्ट भोजनाची व्यवस्था केल्याने सर्व तांत्रिक अधिकारी समाधानी होते. पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघाच्या वतीने भारत केसरी विजय गावडे यांनी दरवर्षी याच ठिकाणी पंचशिबिर आयोजित करण्याचे आश्वासन महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघास दिले.